सध्या ही दृश्य Kolhapur मधली आपण पाहतोय. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर वाजत गाजत पारंपरिक वाद्याच्या या तालावर बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बाप्पाची ही पालखी आता या ठिकाणी आलेली आहे. Kolhapur मधले हे दृश्य, Kolhapur मधल्या शाहूवाड्यातील हा गणपती बाप्पा आणि त्याचा आता शाहू महाराजांचा हा गणपती बाप्पा, या घराण्याचा हा गणपती बाप्पा या ठिकाणी आलेला आहे आणि संपूर्ण हे राजघराणं आता बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत होतो आणि आता बाप्पा आपल्या घरी आलेला आहे आणि सगळेजण त्यांचं स्वागत करतात. संभाजीराजे छत्रपती देखील या ठिकाणी आहेत. हे संपूर्ण कुटुंब या ठिकाणी बाप्पाच्या आगमनासाठी उपस्थित आहे. पारंपरिक वाद्याच्या सर्वत्र गणेशाचं आगमन मोठ्या थाटामाटात होत आहे. Kolhapur आत देखील हाच उत्साह पाहायला मिळतोय. सध्या छत्रपती घराण्याचा गणपती देखील नवीन राजवाड्यावर दाखल होतोय. शाही लवाजमासह मानकरी गणेश मूर्ती नव्या राजवाड्यावर घेऊन आलेले आहेत. खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते या गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर छत्रपती घराण्याचे इतर सदस्य देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थित दिसतात. आणि त्यानंतर आता गणेशाची नवीन राजवाड्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे आणि हा संपूर्ण उत्साह आपण पाहतोय. Kolhapur मधल्या नवीन राजवाड्यामध्ये यंदाचा गणपती विराजमान होणार आहे आणि त्याच्या स्वागतासाठी हे सगळेच जण या ठिकाणी आलेले आहेत. सध्याची दृश्य Kolhapur मधली. संभाजीराजे छत्रपती देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि काही वेळातच बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी केली जाणार आहे. नवीन राजवाड्यामध्ये बाप्पा विराजमान होणार आहे. आज राज्यभरामध्ये गणेशोत्सवाचा हा उत्साह आपण पाहतोय. आज सर्वत्रच घरगुती गणपती असतील, सार्वजनिक मंडळांचे गणपती असतील, मोठ्या जल्लोषामध्ये त्यांचं आगमन होतंय आणि गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. आता ही सध्याची दृश्य Kolhapur मधली. Kolhapur मध्ये नवीन राजवाड्यामध्ये छत्रपती घराण्याचा हा बाप्पा काही वेळातच विराजमान होणार आहे. तर पालखीमधून बाप्पाला या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. पारंपरिक वाद्य वाजवले जात आहेत. पारंपरिक वाद्याच्या तालावर बाप्पा पालखीमध्ये बसून या ठिकाणी आलेला आहे आणि काही वेळातच नवीन राजवाड्यामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत आहेत. प्रताप, Kolhapur मध्ये देखील मोठ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो. सध्या छत्रपती घराण्याचा देखील गणराय आता या ठिकाणी आलेला आहे आणि यांना नवीन राजवाड्यामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे.
नक्कीच आपण पाहतो की सर्वत्र आनंदाचा उत्साहाचा सण असणारा Ganesh Utsav मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. Kolhapur आत देखील तोच उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या आपण पाहतो की नवीन राजवाड्यावर जो राजवाड्याचा गणपती आहे तो पोहोचलेला आहे. मानकरी असतील किंवा इतर सहकारी असतील ते सर्व या ठिकाणी लवाजमासह गणेश मूर्ती घेऊन वाड्यावर पोहोचलेले आहेत. अवघ्या काही वेळेतच छत्रपती घराण्याच्या वतीनं या गणेशाचं पूजन केलं जाईल आणि त्याच्यानंतर प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी इथे वरती घेऊन जातील. पण एकूणच आपण पाहतो की छत्रपती शाहू महाराज असतील, संभाजीराजे असतील, मालोजी राजे असतील, हे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. अवघ्या काही वेळेतच या गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी ही मूर्ती आता वरती घेऊन जातील आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी आरती करून प्राण प्रतिष्ठापना केली जाईल.
तर आता ही सध्याची Kolhapur मधली दृश्य आपण पाहतोय. खरं तर प्रताप, Kolhapur च्या राजघराण्यामध्ये गणपती उत्सवाचं एक विशेष महत्व आहे. शाही लवाजमा आणि मानाच्या पालखीमधून बाप्पा या ठिकाणी येत असतो.
नक्कीच आपण पाहतो की कित्येक वर्षाची प्रथा परंपरा जी आहे ती आजही जोपासली जाते. Kolhapur आतील पापाची तिकटी परिसरातून ही गणेश मूर्ती एका कुंभाराच्या घरातून आणली जाते. गेल्या अनेक वर्षापासून या मूर्तीची उंची एकच आहे आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की सध्या ही दृश्य जी आपल्याला दिसतात, छत्रपती शाहू महाराज या गणेशाचं पूजन करताना दिसतात.
हो.
त्याचबरोबर त्यांच्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर संभाजीराजे उभे आहेत आणि मालोजीराजे उभे आहेत आणि इतर सदस्य देखील या ठिकाणी उभे आहेत. एकूणच आपण पाहतो की Kolhapur चा छत्रपती घराण्याचा हा गणेश म्हणून ओळखला जातो आणि त्याचा उत्साह जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मोठा शाही लवाजमा जो असतो, जसं दसरा महोत्सव असतो, दसरा महोत्सवाच्या काळात जशा प्रकारचा शाही लवाजमा मोठ्या प्रमाणात बाहेर पडतो, त्यातील थोडा लवाजमा असतो, पण लवाजमासह या ठिकाणी गणेशाची मूर्ती या ठिकाणी आणली जाते. आणि सध्या आपण पाहतो की छत्रपती शाहू महाराजांनी या ठिकाणी पूजन करून आता ही गणेशाची मूर्ती आतमध्ये घेऊन जाताना दिसत आहेत. त्या ठिकाणी मानकरी आहेत, मानकऱ्यांच्या हस्ते हे गणेश मूर्ती या ठिकाणी उचलली जाते, त्याचीही थेट आपण दृश्य बघू शकतो. आणि अवघ्या काहीच वेळ त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना जी आहे ती नवीन राजवाड्यावर केली जाईल.
राज्यभरामध्ये सध्या विविध ठिकाणी गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सध्याची दृश्य Kolhapur च्या छत्रपती घराण्याच्या गणरायाची काही वेळातच नवीन राजवाड्यामध्ये बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. शाही लवाजमा आणि पालखीमधून बाप्पा या ठिकाणी आलेला आहे. संपूर्ण छत्रपती घराणं या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये बाप्पा आता या ठिकाणी विराजमान होणार आहे. सर्वत्रच उत्साहाचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. संपूर्ण Kolhapur चं खरं तर या आगमनाकडे लक्ष असतं आणि सगळेच कोल्हापूरकर याकडे आतुरतेनं वाट पाहत असतात, कारण शाही लवाजमा आणि सोबतच पालखीमधून बाप्पा या ठिकाणी येतो आणि बाप्पाचं राजवाड्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना केली जाते बाप्पाची आणि आता तोच सोहळा सध्या सुरू आहे. छत्रपती घराण्याचा हा गणपती आता काही वेळातच नवीन राजवाड्यामध्ये विराजमान होणार आहे. तर संपूर्ण छत्रपती घराणं देखील आता या ठिकाणी उपस्थित आहे. तर ऐतिहासिक करवीर नगरीचं भूषण असलेल्या नवीन राजवाड्यामध्ये शाही लवाजम्यासह आणि मानाच्या पालखीतून गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सोबतच आता संपूर्ण छत्रपती घराणं देखील आता या ठिकाणी उपस्थित दिसतंय. आज Kolhapur मध्ये सर्वत्रच गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय आणि आता नवीन राजवाड्यामध्ये देखील बाप्पा आलेला आहे. बाप्पाचं स्वागत केलं जाते, बाप्पाची पूजा केली जाते आणि बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे.
Zee 24 Taas.